नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
समर्थांनी स्वतः स्थापन केलेलं श्रीरामाचं मंदिर चाफळलं आहे. दिवशी धारेश्वर हे प्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर इथं आहे. बाहुलेश्वराचं मंदिर आहे, कालभैरवाचं मंदिर आहे, नाईकबाचं मंदिर आहे. मंदिरांचा तालुका म्हणून ही पाटणची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा सांगणारा घेरा दातेगड सुद्धा याच तालुक्यात आहे. गुणवंतगड इथं आहे. वाल्मिकी ऋषींच्या तपाचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेलं हे स्थान कोयना अभयारण्यानं पशु पक्षी प्राण्यांचं निसर्ग संपदेचं माहेरघर झालेलं आहे. पण दुर्गम डोंगर रांगा असल्यामुळं औद्योगिकरणाचा अभाव, रोजगाराचा अभाव आणि त्यासाठी रोजी रोटीसाठी ही सगळी माणसं पुण्या मुंबईला स्थायिक झाली. खरं तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हटलं जाणारं कोयनेचं धरण पाटण तालुक्यात आहे. महाराष्ट्र उजळवण्याचं सामर्थ्य असलेला हा पाटण तालुका स्वतःचे आयुष्य उजळवण्यासाठी मात्र मायपंढरी सोडून कोसो दूर येतो, ही तिथली सगळ्यात मोठी खंत आहे. उद्याच्या भविष्यातल्या पिढ्यांनी मग नेमकं करायचं काय? का त्यांनी असंच परत मायपंढरी सोडून बाहेर भटकायचं? हा यांच्या मनामध्ये असलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ही सगळी मंडळी मुंबईमध्ये आली. या मुंबईमध्ये त्यांनी स्वतःचं विश्व उभा केलं. पण आता आम्हाला प्रश्न असा पडायला लागलाय की जोपर्यंत उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. किंबहुना जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आहेत आपल्याला एकही उद्योग गुजरातला नेता येणार नाही. यासाठी ज्यांनी गद्दारी घडवून आणली आणि महाराष्ट्रातला एक एक उद्योग गुजरातला पळवला, आता इथले उद्योग जर गुजरातला गेले तर आमच्या पाटण तालुक्यातल्या जनतेनं परत जायचं कुठं? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. गेल्या 1.5-2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलं. खरं तर इतिहास असं सांगतो, देवगिरी पडली आणि खिलजीला वाटलं आता महाराष्ट्र संपला. विजयनगर पडलं आणि पातशाह्यांना वाटलं आता महाराष्ट्र संपला. मिर्झा आला, पुरंदरचा तह झाला आणि वाटलं आता महाराष्ट्र संपला. खाशा शंभूराजांची भ्याडपणे हत्या केली आणि औरंग्याला वाटलं आता महाराष्ट्र संपला.
25 वर्ष महाराष्ट्राला राजा नव्हता, पण तरीही महाराष्ट्र लढत राहिला. महाराष्ट्राचा इतिहास कालही संपण्याचा नव्हता आणि महाराष्ट्राचा इतिहास आजही संपण्याचा नाही. महाराष्ट्र संपत नसतो, महाराष्ट्र संपवत असतो, हे महाराष्ट्रानं वेळोवेळी सिद्ध केलंय. त्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, हितासाठी वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. पण अनेकांना अनेक वेळा अनेक वेळा वाटलं, मग तो काळ आणीबाणीचा असेल, आता शिवसेना संपली. अनेक नेते शिवसेनेला सोडून गेले, आता शिवसेना संपली. 95ला सत्तेत आलेली शिवसेना 99ला सत्तेतून गेली आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री पदावरनं ते पाय उतार झाले आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली. खरं तर माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये आदित्यजी ठाकरेंना एक प्रश्न विचारण्यात आला होता की शिवसेना पूर्वीसारखी आता आक्रमक राहिली नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।